या भागातील जे आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की मी विकास केला आहे, विकासाची गंगा आणलेली आहे.
मी माझा मुद्दा घेऊन टाकू का? हां, मी त्यासोबतच जवळपास 80 1,60,000, 2 लाख ते 1.5 लाख ते 2 लाख लोकसंख्या ही त्या बाबूपेठच्या पुलाच्या त्या साईडला राहते आणि मोस्टली हे दलित, मुस्लिम, OBC समाजाचे हे आमचे लोकं आहेत. परंतु मी लहानपणापासून पाहतो की इथे उड्डाणपूल झालं तर बाबा काय किती सुविधा होईल. आणि ह्या उड्डाणपुलाच्या चक्करमध्ये मी जनरल हॉस्पिटल चंद्रपूरला कॅज्युअल्टीमध्ये ऑफिसर असताना किती लोकांना रस्त्यातच मरताना पाहिलेलं आहे. परंतु एकाही जनप्रतिनिधीला आतापर्यंत ह्या उड्डाणपुलावर विचार करण्याचा का वेळ मिळाला नाही, ह्याबद्दल ह्या समाजाबद्दलच्या काय आकस आहे हे मला एक मुद्दा जो आहे तो नमूद करून जे मी माझ्या प्रायोरिटीवर राहील. दुसरी गोष्ट, 2017पासून 247 कोटी सेंट्रलकडून किंवा स्टेट गव्हर्नमेंटकडून एजन्सीद्वारे आलेले आहेत, परंतु अजूनही ते 2018पर्यंत हे अमृत जल योजनेचं काम पूर्ण करायचं होतं आणि प्रत्येक घरामध्ये 24 घंटे पाणी मिळणार अशा प्रकारे ती अमृत जल योजना आणली होती. त्याने महानगरपालिकेने त्या संदर्भामध्ये आमच्या खिशातून किती टॅक्स वसूल घेतला हे 247 करोड कॉम्पन्सेट करायला हे म्हणजे हे आम्हाला माहीत आहे. आणि एक वर्षाचं एक्सटेन्शन दिलं, 2018मध्ये पण ते झालं नाही आणि आज 2024 आहे, अजूनही त्या पाण्याची काय व्यवस्था आहे एवढं तर ते तर फक्त पाणी पोचत नाही. आणि ज्या ठिकाणी पाणी पोचते त्या ठिकाणी एवढं गढूळ पाणी आहे की आम्ही त्या दिवशी ह्याच्यावर एक प्रेस कॉन्फरन्स आपला एक बाईट दिली आणि ते आम्ही पाणी दाखवलं की कशा प्रकारे ह्या पाण्यामुळे बाकीचे रोग तर होताच, टायफॉईड, मलेरिया, परंतु हिपॅटायटिस म्हणजे लिव्हरचा इन्फेक्शन होतो आणि हिपॅटायटिस बी, आणि त्याच्यामुळे लिव्हर कॅन्सरचे सुद्धा खूप प्रमाणामध्ये इथं होऊ शकतात. आणि ह्या सर्व बाबीमध्ये महानगरपालिकाचा आणि इथल्या स्थानिक नेत्यांचा, आमदारांचा आणि पालकमंत्र्याचा काहीही इंटरव्हेन्शन नाही आहे. तर हे बेसिक फंडामेंटल प्रश्न आहे. तुम्ही अन्न, पाणी, वस्त्र, निवारा हे जर तुम्ही जनतेला देऊ शकत नाही तर हे तुम्ही 100 करोडचे दावे करून राहिले की आम्ही 100 करोडचा विकास केला, 100 करोडचा विकास केला, दाखवा ना. 2-4 करोड पाण्यावर खर्च करा ना, 2-4 करोड पुलावर खर्च करा, 2-4 करोड तुमच्या विहिरींचं खोलीकरणावर करा, एम्प्लॉयमेंटचा प्रश्न आहे आम्ही पाहून टाकू. तर हे कुठे आहे 100 करोड दाखवा आम्हाला. हां,
म्हणजे तुमचा आरोप स्थानिक आमदारांवरती आहे आणि पालकमंत्र्यांवरती आहे.
ऑफकोर्स स्थानिक आमदारावरती आहे. स्थानिक आमदाराला या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून इकडे, आणि आधी होते ते संघाच्या शाखेतून वाढले, त्याच्यानंतर ते BJPमध्ये मोठे झाले. मग त्यांची राजकीय भावना एवढी तीव्र झाली की मग ते शिवसेनेकडून लढले. मग शिवसेनेकडून लढल्यानंतर पुढच्या वर्षी काँग्रेसमध्ये ते त्यांनी प्रवेश केला. काँग्रेसवाल्यांकडून मग ते अपक्ष लढले. अपक्ष लढले, मतदारांनी भरघोस मतदान केलं, 1,17,000 त्यांना वन सायडेड विक्ट्री. जसे निवडून आले BJPमध्ये, मग तिकडून गेले खोके, आता शिंदे साहेबासोबत खोके मध्ये गेले. आता 50 करोड गेले म्हणतात, मला किती भेटले काय भेटले म्हणतात. डॉक्टर साहेब तुम्ही इथून लढून राहिले तर त्या 50 खोक्यासमोर तुमचा कसा टिकाव लागेल असं म्हणतात मला. पण ही निवडणूक काय पैशानं लढली जात नाही. ही निवडणूक लढण्याचे वेगवेगळे कसब आहेत आणि माझा चेहरा, माझा बॅकग्राऊंड असं आहे, चळवळीतून मी आलेलो आहे, तर मला पैशाची जरूरत नाही. समाज माझ्या पाठीशी आहे, बहुजन समाज माझ्या पाठी, सर्व समाज माझ्या पाठीशी आहे, तर त्याच्यामुळे पैशाचा प्रश्न नाही आहे. आणि जेवढे आहेत लागतात त्याच्यापेक्षा खूप जास्त आपल्याकडे आहेत. आणि तर आता नाही, आता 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 काँग्रेसमध्ये त्यांनी येण्याचा प्रयत्न केला.
विजय आपला निश्चित.
काँग्रेस पक्षाने शेवटी बेजारून नाही, नका येऊ बाबा, आमच्याकडे डॉक्टर कांबळे आहे असं म्हणून त्यांनी घेतलं नाही. आता परत ते कोणत्या पक्षात जातात तर ते आता कळायला मार्ग नाही.
तुमच्या विजयाचं समीकरण काय आहे?
मी चंद्रपूरचा मूल रहिवासी आहे. हे माझं गाव आहे. मी इथं जन्मलो, मी इथं शिकलो, मी इथं नोकरी केली, मी इथं डॉक्टरकी केली, आताही डॉक्टरकी करत आहे. मध्यंतरी काय काळामध्ये मला फॉरेन इकडे तिकडे जावं लागलं. इथला मी मूल निवासी आहे, इथला लोकल कॅन्डिडेट आहे. माझा समाज बुद्धिस्ट समाज मोठा समाज आहे. Largest population in Chandrapur of any community is of schedule caste Buddhist community. त्याच्यानंतर मी बहुजन चळवळीतून लहानाचा मोठा झालो. आत्ताही बहुजन चळवळीमध्ये दिवस रात्र काम करतो. हा जो बहुजन समाजाचा OBC जो समाज आहे हा म्हणजे असं अतिशय एवढ्या प्रेमाने माझ्या पाठीशी आहे. सर्व तुम्ही चौकशी कराल तुम्हाला कळेल. सर आमचे माझा समाज, मुस्लिम समाज, अदर बॅकवर्ड क्लासेसचे आणि माझं एज्युकेशन, माझी पर्सनॅलिटी, माझं व्यक्तिमत्व, माझं कॅरेक्टर आणि काँग्रेस पक्षाची उमेदवारी, काँग्रेस पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, खासदार मॅडमपासून तर विजयभाऊपासून तर सुभाषभाऊपासून तर विनायक बांगडेभाऊपासून तर आमचे अंबिका दवेजी साहेब, नंदुभाऊ नगरकर, हे सर्व वरिष्ठ काही नावं सुटले असतील माझ्या पाठीशी आहेत. आणि ह्या सर्वाच्या सहकार्यानं पक्ष आणि माझं संघटन मला आणि माझं <coughs> पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व, निर्विवाद व्यक्तिमत्व याने ह्या भरोश्यावर मी आणि बहुजन समाजाचं मोठं बॅकअप, मी ही निवडणूक वन सायडेड जिंकणार आहे. तुम्ही बघा.
पक्षाने जर आपल्याला उमेदवारी दिली नाही तर आपण काय समीकरण घेणार?
पक्षाने उमेदवारी दिली नाही तर काही आपण बंडखोरी करायला किंवा आमदारच बनलं पाहिजे असं काही आपलं नाही. मी चळवळीतून मोठं झालेलो आहे. जी आता आयुष्यभर चळवळीचं काम केलं, याच्यापुढे आपण चळवळीचं काम करत राहू.
कांबळेजी, चंद्रपूरमध्ये विधानसभेची परिस्थिती नेमकी काय आहे? मागील 5 वर्षात जर विकास कामे जर बघितली तर काय करायला पाहिजे होती, काय झाली आणि किती संतुष्ट आहात तुम्ही ॲज अ चंद्रपूरकर?
चंद्रपूरचा सर्वात मुख्य प्रॉब्लेम आहे, मी जे डायग्नोज केला आहे किंवा जे मी समजतो being a doctor, MD doctor, की पॉल्युशनचं इथं स्तर एवढं आहे की जगातल्या one of the worst polluted सिटीमध्ये चंद्रपूरचं नाव आहे. एखाद्या कोल माइन्समध्ये एखादा कोल माइन वर्कर 30-30, 35 वर्षानं काम केल्यानंतर त्याची ज्या प्रकारची लंग्स बनते त्या प्रकारची लंग्स हे 10-12 वर्षाच्या मुलाची या पोल्युशन लेवलमध्ये होऊ शकते. आणि एकदा लंग्स तुमचं असं गेलं तर तुमची फर्दर एफिशियन्सी काय राहील हे माझ्याशिवाय कोणी दुसरं शकत नाही. तर पॉल्युशन. दुसरा प्रश्न आहे की वर्षानुवर्षे चंद्रपूरच्या आजूबाजूच्या जमिनी, सरकारी जमिनी, रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या जमिनी ज्याला आपण नजूल म्हणतो, त्या सर्व मोठ्या मोठ्या लोकांना देण्यात आल्या आहे. परंतु 52 एरियाजमध्ये एवढ्या झोपडपट्ट्या आहे की ते कितीतरी वर्षापासून संघर्ष करत आहेत आपलं दोन वेळेस आपल्याला एक घर मिळावं म्हणून, परंतु अजूनही त्या लोकांना कसं काय पट्टे मिळू शकत नाही आणि का नाही मिळाले हा मुख्य विषय आहे. तिसरा, बेरोजगारीचा दर नॅशनल लेवलला काय आहे, स्टेट लेवलला काय आहे, सर्व मला आकडे माहीत आहे, परंतु तेच आकडे चंद्रपुरामध्ये आहेत. 82% लोक म्हणजे 82% बेरोजगारी ही नॅशनल लेवलचा आकडा आहे as per ILO, Indian labour ऑर्गनायझेशनप्रमाणे. आता 82%ची बेरोजगारी म्हणजे प्रत्येक पहिला, प्रत्येक दुसरा, प्रत्येक तिसरा, प्रत्येक चौथा हा आपला काय आहे, बेरोजगार आहे. तर Chandrapur is one of the better district which gives much revenue after Mumbai, Thane and Pune to the government of Maharashtra. एवढं मोठं इथून आम्ही हे करतो. आमचीच जमीन आहे ही, आमचंच जंगल आहे, आमचंच फॉरेस्ट आहे, आमचंच पाणी आहे. आणि हे इथून जे प्रोडक्शन होते, सिमेंट असो, इलेक्ट्रिक असो, पेपर मिल असो, पॉवर ग्रीडच्या माध्यमातून हे असो, CTPS असो, NTPC असो, जर ह्या सर्व इंडस्ट्रीजमध्ये स्थानिकांना प्राधान्य 25% कोटा, 30% कोटा, 40% कोटा ह्या प्रकारचा जर आम्ही उपलब्ध करून देऊ शकलो तर ह्या जो बेरोजगार जर पूर्ण तर जाऊ शकत नाही बेरोजगारी, I consider, परंतु 82 जे आहे ते ILOच्या प्रमाणे इथंही असला पाहिजे, असायलाच पाहिजे. मी आकडे सांगेल नंतर किती आहे, तर ते आपण अर्ध्यापर्यंत आणू शकतो. मग बाकीच्या ज्या गोष्टी करून ते बाकीची बेरोजगारी हटवता येईल.
येणारी जी विधानसभा निवडणूक आहे, तुम्ही काँग्रेसतर्फे संभावित उमेदवार, नेमकं कसं बघता आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मला जर विधानसभेत उभा होता आला किंवा उमेदवारी दिली तर कसे जाल तुम्ही?
विधानसभाची निवडणूक जी आहे ही स्थानिक मुद्द्यांवर लढल्या जाईल. माझ्यासाठी पॉल्युशन, प्रदूषण, झोपडपट्ट्यांचं पट्टे देणे, बेरोजगारी आणि 247 खर्च अमृत जल योजनेवर खर्च झाले 2017पासून, परंतु नाल्या खड्डे खोदून ठेवले आहे, पाईपलाईन टाकली नाही आहे, अजूनपर्यंत लोकांना पाणी मिळत नाही आहे. त्याचप्रकारे नदीचं जे आहे इरई नदीचं खोलीकरण करून येणारं जे फ्लड आहे, पूर जे परिस्थिती जी निर्माण होते त्या बाबतीमध्ये खूप काम करण्यासारखं आहे. उद्घाटन करून ठेवले पण तिथं काही काम झालं नाही. नंतरचा विषय आहे की महानगरपालिका टॅक्स जेव्हा तुम्ही पाणीच देत नाही, आठवड्यातून चारदा तीनचदा पाणी देता, तर तुम्ही आठवडाभराचं टॅक्स कसं घेता, हा मोठा विषय आहे. त्यानंतर ह्यांनी तो स्टेट विषय झालेला आहे, परंतु माझ्या शहरामध्ये सरकारी शाळा महानगरपालिकेच्या क्षेत्रातली आणि काही ग्रामीण भागसुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये येतो, तर तिथल्या जिल्हा परिषदच्या आणि सरकारी शाळा ह्यांनी बंद केलेल्या आहेत. हे 1,500ची योजना हे तर नाटकं करतात लाडकी बहीण, अरे ह्या पोरी शिकतीलच नाही, आपल्या पायावर उभाच नाही, तर तुम्ही त्या 1,500च्या योजनेचं करणार काय आहे? म्हणजे जसं भूकमरी निर्माण करून तुम्ही 80 करोड लोकांना 2 वेळेस जेवण देऊन राहिले, ह्या मुलींचं शिक्षण बंद करून तुम्ही त्यांना लाचार बनवून 1,500 रुपयाचं मानधन देऊन राहिले, काय मूर्ख समजता का सरकारला, समाजाला, जनतेला? त्यानंतरचं आमचं जे आहे MSEBच्या विषयामध्ये आहे, जो लेबरच्या बाबतीचा विषय आहे, अनएम्प्लॉयमेंटचा विषय आहे, त्याच बाबतीमध्ये जर आम्ही 83ला हे CTPSचं इनॉग्रेशन झालं, मी चौथ्या वर्गात होतो, इंदिरा गांधीला पाहायला गेलो होतो मी त्यावेळेस, तर तेव्हापासून हे आहे. तर इथली जमीन शेकडो एकर जमीन आमच्या लोकांची ह्यांनी घेतली, तेव्हापासून हे सर्व इरई डॅमचं पाणी अडवून CTPS चालते, इथलं पाणी हवा आमचा घेतला जातो. मग महाराष्ट्र शासन म्हणा, कारण लार्जेस्ट जनरेशन सेंटर आहे महाराष्ट्रामध्ये, आधी तर विषयामध्ये होतं पण आता महाराष्ट्रामध्ये नंबर 1 आहे. तर मग इथल्या स्थानिकांना तुम्ही टॅक्सेशन कमी करून डिस्काउंटेड रेटमध्ये हे इलेक्ट्रिक तुम्ही का देऊ शकत नाही? ह्या सर्व जे आहेत हे अजेंडा आहेत माझे आणि हे स्थानिक अजेंडा आहेत. आणि हे मी आमदार बनल्यानंतर किंवा जे काही माझा अजेंडा आहे, मॅनिफेस्टो आहे, ह्या याच्यावरच माझं काम जे आहे आम्ही करू.